नमस्कार, मी प्रतीक्षा. जिल्ह्यातील प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा मदरसा रोजातुल बनात कन्या विद्यालयात ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये वाशिम शहरातील महत्त्वाच्या लोकांनी सहभाग घेतला होता. वाशिमचे पोलीस निरीक्षक देविंदर सिंह ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संगणक वर्गाचे उद्घाटनही करण्यात आले. निरीक्षक समितीचे अध्यक्ष मौलाना तस्लीम साहब, मुफ्ती अब्दुल राफे साहब यांनीही त्यांचं आगमन होताच स्वागत केलं. माझी शाळा सुंदर शाळा या शीर्षकाखाली अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू ठेवली पाहिजे असं सांगून आपलं मनोगत व्यक्त केलं. इंग्रजीत गणित आणि टॉपस्कोर स्पर्धा व पाबंदीतून शाळेत व मदरशात आलेल्या मुलींना ठाणेदार देवेंद्र सिंग ठाकूर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी कार्यक्रमात गोंडभाऊ वर्मा, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शहर वाशिम आणि श्री मोहम्मद कासिफ साहब अल महाराष्ट्र अल्पसंख्याक उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, श्री मोहम्मद आसिफ साहब उपाध्यक्ष जिल्हा वाशिम राष्ट्रवादी काँग्रेस, सारडा साहेब, डॉक्टर मोहम्मद फुरकान, फास्टर बाबासाहेब, मजहर अहमद, हाफिज फरहान, मौलवी अब्दुल जब्बार, मौलवी मुस्तकीम, हाफिज सादिक, मौलवी रशीद आणि मुजम्मिल कॉन्ट्रॅक्टर, मुजीब बागबान आणि इतर पाहुणे कार्यक्रमात सहभागी झाले होते. प्रतिनिधी अमर कानडे, D N A Marathi, Washim.